स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांची 91वी जयंती उत्साहात साजरी.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लोकनेते स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांची 91वी जयंती मुरगुडमध्ये अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. माजी प्राचार्य PV Patil यांनी त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याविषयी माहिती दिली. त्यांनी सांगितलं, स्वर्गीय मंडलिक यांनी गोरगरिबांच्या उद्धारासाठी आपलं जीवन समर्पित केलं. जय शिवराय शिक्षण संस्थेची स्थापना करून मुलांच्या शिक्षणाची सोय त्यांनी केली. गावागावात माध्यमिक शाळा काढल्या. पत्रकार प्राध्यापक चौगुले यांनीही आपल्या विवेचनात स्वर्गीय मंडलिक यांच्या कार्याचा आढावा घेतला. गल्ली ते दिल्लीपर्यंत त्यांनी विधायक कार्याचा ठसा उमटवला होता. तळागाळातला माणूस हा त्यांच्या सेवेचा केंद्रबिंदू होता. हमालापासून ते हवेलीतल्या उद्योगपतीपर्यंत लाखो लोकांना सदाशिवराव मंडलिक आपलं दैवत वाटत होते. त्यांच्या चिकाटीच्या पाठपुराव्यानं काळम्मावाडी प्रकल्प पूर्णत्वाला गेला. दूधगंगा आणि वेदगंगा बारमाही दुथडी भरून वाहू लागल्या. त्यामुळं दुष्काळी शेतकरी बांधवांचे अश्रू पुसण्याचं पुण्य त्यांना लाभलं. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शिवराज विद्यालयातल्या सर्व मुलामुलींना बुंदी लाडू वाटप करण्यात आलं. जनतेचे आशीर्वाद साहेबांनी नेहमीच शिरसावंद्य मानले होते. त्यामुळं ज्येष्ठांना सन्मानित करण्याचा हा उपक्रम कौतुकास्पद वाटला. अमर रहे, अमर रहे, मंडलिक साहेब अमर रहे या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगराध्यक्ष Namdevrao Mendge, PD Magdum, VR Bhosale, SV Chougule, Jaysingh Bhosale, Baban Bardeskar, Kiran Gavankar, Suhas Kharade, Sunil Rananavare, Bajirao Kharade, Rajendra Bhat, Ravindra Shinde, Pravin Suryavanshi, Dattatray Mandlik, Vikram Godhade, Deepak Shinde, सर्व नगरसेवक आणि नगरसेविका, शिक्षक स्टाफ उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.